Carry it up. Ladies and gentlemen, Swati J Max.
You know life is hardest, hardest when you're at your lowest, lowest. But you know that you're baddest, baddest. Just stay focused, focused. You know life is hardest, hardest when you're at your lowest, lowest. But you know that you're baddest, baddest. Just stay focused, focused. Too many people, too many shades. Nobody stays, everyone fades. Too many people, too many shades. Nobody stays, everyone fades. Never
अनेक गाणं शूट करत आहात. आफ्रिकेमध्ये शूट केलं, इंडियामध्ये, आता तुम्ही पुण्यामध्ये शूट केलं आहात. Indian आणि आफ्रिकन मिक्स गाणं करत आहात, याबद्दल आपल्याकडनं थोडीशी माहिती हवी होती जाणून घ्यायची.
नमस्कार, मी swatipatil आणि हो, मी गाणं शूट केलं आहे इंडियामध्ये आणि खूप इच्छा होती. मी ओरिजिनली झॅम्बियामध्ये म्युझिक करते, Indian ॲफ्रो माझी स्वतःची स्टाईल आहे, ज्यामध्ये मी Indian आपली भाषा, म्युझिक आणि इन्स्ट्रुमेंटचा वापर करते. ॲफ्रोसोबत तिथल्या लोकल आर्टिस्टसोबत मी काम करते आणि माझी खूप इच्छा होती की एक तरी शूट माझा इंडियात झाला पाहिजे आणि ही सुरुवातच आहे. तर मी यावेळेला एक गाणं केलं ज्याचं नाव आहे नेव्हर गिव्ह अप, ज्याचं म्हणजे शूटिंग आम्ही पुण्यातले जे खूप सुंदर सुंदर लोकेशन्स घेतले आहेत, जसं की तळजाईला केलं, डेक्कनच्या इथे बस स्टँड, परत मागे जे ब्रिज आहेत, परत शनिवार वाड्याच्या जवळची एरिया, अशा आम्ही काही एरियाजमध्ये, परत आपले इराणी कॅफेच्या इथले आणि कुमार पॅसिफिकचे पार्किंग, असे काही चांगले चांगले स्पॉट्स घेतलेले आहे. कारण की ह्या गाण्याचा कॉन्सेप्ट असा आहे की गाणं जे लोक स्ट्रगल करतात लाईफमध्ये त्यांच्यावर हे डेडिकेटेड आहे गाणं आणि त्यांना मोटिवेट करणारं गाणं आहे. म्हणून टायटल आहे नेव्हर गिव्ह अप, की लाईफमध्ये कितीही अडचणी आल्या तर तुम्ही हार मानू नका. आणि त्यामुळे ते मला शूट क्रिएटिव्ह हवं होतं, ऑन the go हवं होतं, ज्याच्यामध्ये आम्ही झांबियामध्येही शूट केले, लुसाका सिटीमध्ये आणि एंडोलामध्ये, जे एंडोला अशी सिटी जिथे मी राहते आणि लुसाका तिथली कॅपिटल आहे. तर आम्ही जे मॅक्स म्हणून तिथले सुप्रसिद्ध आर्टिस्ट आहेत, त्यांना मी त्यामध्ये घेतलं आहे. माझ्यासोबत त्यांनी त्या गाण्यामध्ये गाणं म्हणलं आहे, कामही केलं आहे आणि आम्ही तिथेही शूट केलं आहे. तिथलेही काही लोकल मार्केटचे क्लिप्स आहेत. तिथल्या लेडीज खरंच म्हणजे कौतुकास्पद आहे. तिथल्या बायका लहान मुलांना त्यांच्या पाठीवर बांधून कामं करतात, तर आम्ही तेही त्यामध्ये दाखवलं आहे. तर तिथलं आणि इथलं थोडंसं ब्लेंड करून ऑन the way creative असं आर्टिस्टिक शूट केलं आहे.
धन्यवाद मॅडम. आपण एवढं स्ट्रगल करून भारतामधून आणि आफ्रिकेमधून दोन्ही शूट करत आहात, प्रेक्षकांना एक वेगळं काहीतरी बघायला मिळणार आहे, त्याबद्दल असं काय आगळं वेगळं असेल आणि हे केव्हा रिलीज होईल, प्रेक्षकांना केव्हा भेटेल बघायला, त्याचं काय?
डेफिनेटली हे खूप वेगळं आहे, कारण पहिली गोष्ट हे ओरिजिनल सॉन्ग आहे. माझी स्टाईल आहे Indian ॲफ्रो, ब्लेंड झालेली आहे. आणि बऱ्याच लोकांना काय वाटतं, अरे काहीतरी ब्लेंड केले त्यामुळे तर फनी असेल, तर नाही, फनी तर बिलकुल नाही. माझे सगळे गाणे तुम्ही पहा, खूप सुंदर ब्लेंडिंग झालेलं आहे आणि Indian आणि आफ्रिकन टॅलेंट. आणि मला असं वाटतं ना, जगात Africa आणि इंडियासारखं जे म्युझिकमध्ये टॅलेंट आहे ते कुठेही नाही आहे. आणि हे आपलं जे कल्चरल ब्लेंड आहे ते इतकं सुंदर केलेलं आहे या गाण्यामध्ये. तर इंटरनॅशनल वाईब्स आहेतच, पण म्हणतात ना, इंडियनचं आणि आफ्रिकनचं जे ट्यून्स एकत्र आलेले आहेत त्यामुळे खूप सुंदर झालं. आणि व्हिडिओमध्ये जेव्हा हे लोकेशन्स दाखवले गेलेत दोन्ही कंट्रीमधले, तर ते म्हणतात ना चेरी ऑन the cake, त्यामुळे सुंदरता खूप वाढलेली आहे. आणि हे गाणं 15 नोव्हेंबरला रिलीज होणार आहे. 15 नोव्हेंबरला सगळ्या डिजिटल प्लॅटफॉर्म जसे की स्पॉटीफाय, माझं यूट्यूब चॅनल आणि बऱ्याच डिजिटल प्लॅटफॉर्म्सवरती हे गाणं असणार आहे. काही आपल्या लोकल चॅनल्स जर त्यांनी सपोर्ट केलं तर त्याच्यावरही गाणं हे येणार आहे. तिथल्याही झांबियामधल्या रेडिओ आणि टीव्हीवरती मेजर, जसं पॉवर टीव्ही तिथलं मेजर प्लॅटफॉर्म आहे आणि काही इंटरनॅशनल प्लॅटफॉर्म्स आहेत त्याच्यावरही टीव्ही आणि रेडिओवरती हे गाणं रिलीज होणार आहे 15 नोव्हेंबरला. आणि जर तुम्हाला शोधता नाही आलं कुठल्या प्लॅटफॉर्मवरती, तर फक्त गुगलवरती तुम्ही टाईप करा swatipatil never give up featuring J Max. एवढंही टाईप करता नाही आलं तर at least never give up swatipatil एवढं जरी तुम्ही गुगलवर सर्च केलं तर तुम्हाला खूप सारे ऑप्शन्स वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मचे नक्की येतील. आणि नक्की हे गाणं ऐका, नक्की पहा आणि तुमचे जे काही फीडबॅक्स असतील ते तुम्ही लिहू शकता. यूट्यूबवरती पण व्हिडिओ असणार आहे, तिथे तुमचे कमेंट्स टाकू शकता. खरंच खूप मला प्रोत्साहन मिळेल त्यामुळे. आणि माझे खूप अपेक्षा आहेत, खूप कष्ट केले आहेत मी या गाण्यामागे, कारण की तिथेही इकडे शूट करणं माझ्यासाठी किती चॅलेंजिंग होतं मला माहिती आहे. पण खरंच एक माझी इच्छा होती आपलं भारतीय संस्कृती आणि भारतातले लोकेशन Africa मध्ये दाखवावे, आपली ब्युटी दाखवावी. तर नक्की ह्या गाण्याला सपोर्ट आणि भरभरून प्रेम द्या.
नक्कीच, धन्यवाद मॅडम. तुमच्या पुढच्या गाण्याला खूप खूप शुभेच्छा आणि तुम्ही असेच नवीन नवीन गाणे बनवावेत असं ajinkya Maharashtra टीमकडनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Ajinkya Maharashtra News आणि त्यांच्या पूर्ण टीमला माझे म्हणजे मी खरंच खूप खूप आभारी आहे तुमच्या सगळ्यांची, कारण तुम्ही जेव्हा माझ्याबद्दल ऐकलात, माझ्या गाण्याबद्दल ऐकलात, तुम्ही सहकार्य केलात, इंटरेस्ट दाखवलात आणि तुमच्या ह्या बहिणीला तुम्ही येऊन सपोर्ट केलात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि असंच आपण Indian जगात आपलं नाव असंच करणार आहोत जेव्हा आपण एकत्र येऊन एकमेकाला सपोर्ट करणार आहोत, कारण की आपली
Nobody stays, everyone fades. Never give up, never give up, never give up. Hey, you never give up, you never give up, you never give up. Hey.
Love type anga babo ni rival. If I that Jesus help us when you make it.